तर भारत कायम पाकिस्तानपेक्षा वरचढ आहे. यानंतर आता आणखी एक महत्त्वाची बातमी येते, बातमी Nitesh Rane केलेल्या वक्तव्याची. ज्यांना Hanuman Chalisa येते अशा दुकानदारांकडूनच खरेदी करा असं भाजप आमदार Nitesh Rane यांनी म्हटले. काही दुकानदार आपला धर्म लपवतील किंवा खोटं बोलतील, त्यामुळे ते Hindu असल्याचं म्हणत असतील तर त्यांना Hanuman Chalisa म्हणून दाखवायला सांगा. जर त्यांना चालीसा येत नसेल तर त्यांच्याकडून काहीही खरेदी करू नका असं Nitesh Rane म्हटलंय.
विचारून जर गोळ्या मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा. ही मागणी करा म्हणजे हे करा म्हणजे Hindu समाजाने करायला. म्हणून व्यवहार आणि खरेदी करण्या अगोदर धर्म विचारा आणि मग हेही विचारा, धर्म Hindu आहे ना, चल बोलून दाखव Hanuman Chalisa, मला विचार. मग लगेच निघेल वा हवा कशी. मग नाही येत असेल ना, पुढचा निर्णय सांगा, मैं तेरे से नहीं खरीदूंगी असं बोलून हिंदूच्या दुकानाकडे निघून जाईल.